लतिका गांधी फाउंडेशनकडून एम बी एज्युकेशन सोसायटी सांगलीमधील विद्यार्थ्यांना पाण्याचे आर ओ फिल्टर आणि संगणक भेट. SANGLI समाजवादी सेवादल कार्यकर्त्या आणि आदर्शमाता पुरस्कार प्राप्त स्वर्गीय लतिका गांधी यांच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त एम बी एज्युकेशन सोसायटी मिरज शाखा SANGLI येथील शाळेत विद्यार्थ्यांना पाण्याचे आर ओ फिल्टर व संगणक भेट देण्याचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या शाळेत सकाळ व दुपार सतरा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह सुमारे दोन हजार विद्यार्थी संख्या आहे. सदर शाळेत SANGLI शहरातील विविध भागातून विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, परंतु या विद्यार्थी विद्यार्थिनींना पाण्याची सोय नव्हती. त्याचप्रमाणे शाळेत संगणक कक्षही नव्हता. सदरची बाब लतिका गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री कबीर मगदूम यांच्या लक्षात येताच शाळेतील शिक्षक व अध्यक्ष तसेच इतर पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधून सर्व विद्यार्थ्यांना व शाळेतील स्टाफला पुरेसा पाण्याचा प्लांट आणि शाळेला संगणक लॅब बसवून दिला. याबद्दल शाळेचे अधिकारी, पदाधिकारी, शिक्षक यांनी गांधी फाउंडेशन पदाधिकारी यांचे आभार मानलेले आहेत. या संस्थेत M H I Urdu primary school, Noor Urdu high school, semi English school अशा विविध शाखा असून या ठिकाणी कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. या आयोजित कार्यक्रमासाठी समाजवादी सेवादल कार्यकर्त्या आदर्शमाता पुरस्कार प्राप्त स्वर्गीय लतिका गांधी यांच्या दुसऱ्या स्मृती दिनानिमित्त लतिका गांधी फाउंडेशनचे संस्थापक मनोज गांधी यांच्या मार्गदर्शनातून व संकल्पनेतून M B education society Miraj यांच्या SANGLI येथील M H I Urdu primary school, Noor Urdu high school, semi English हायस्कूलमधून दोन हजार विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांना शुद्ध पाण्याची सोय व्हावी या हेतूने फिल्टर आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या दुनियेत मुलांना संगणकाचा उपयोग करता यावा या उद्देशाने जवळपास वीसहून अधिक संगणक आणि पाण्याचे फिल्टर भेट देण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Sangli.